BRAMHAND NEWSच्या आमच्या असंख्य दर्शकांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. बक्षी समिती अहवाल प्रसिद्ध. पहा वेतन आयोगातील किमान वेतन, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता, निवृत्ती वेतन, अग्रिम इत्यादीची सविस्तर माहिती. बक्षी समिती. केंद्र शासनाने दिनांक 28 फेब्रुवारी 2014 रोजी सातव्या वेतन आयोगाची स्थापना केली होती. या वेतन आयोगाने आपला अहवाल दिनांक 19 नोव्हेंबर 2015 रोजी सादर केला होता. केंद्रीय वित्त मंत्रालयाने काही सुधारणांसह हा अहवाल स्वीकारला व त्याबाबतचे आदेश दिनांक 16 ऑगस्ट 2016 रोजी निर्गमित केलेले आहेत. केंद्रीय सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींची ठळक वैशिष्ट्ये आणि ज्या शिफारशी केंद्र शासनाने सुधारित स्वरूपात स्वीकृत केल्या आहेत त्याची संक्षिप्त माहिती आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. किमान वेतन. केंद्र शासनाने किमान वेतन निश्चित करताना 15व्या भारतीय कामगार परिषद 1957 मध्ये कुटुंबाच्या गरजा ठरविताना निश्चित केलेल्या अटी विचारात घेतल्या आहेत. यामध्ये कुटुंबातील पती, पत्नी आणि 2 मुले या घटकांच्या अन्न, वस्त्र, निवास, इंधन व अन्य बाबींवरील खर्च विचारात घेऊन रुपये 18,000 इतके किमान वेतन निश्चित केले आहे. कमाल वेतन. उच्चतम वेतन श्रेणीतील पदासाठी रुपये 2,25,000 प्रतिमाह कमाल इतके वेतन निश्चित करण्यात आले असून मंत्रिमंडळ सचिव आणि त्या वेतन श्रेणीत कार्यरत असलेल्या पदांना रुपये 2,50,000 प्रतिमाह इतके कमाल वेतन निश्चित करण्यात आले आहे. सुधारित वेतन संरचना. सहाव्या वेतन आयोगातील वेतन बँड व ग्रेड वेतन संरचनेतील अडचणी विचारात घेऊन वेतन बँड व ग्रेड वेतन ही संकल्पना रद्द करून नवीन वेतन संरचना पे मॅट्रिक्स तयार करण्यात आली आहे. ग्रेड वेतन आणि त्याच्याशी संलग्न वेतन बँडमधील नियुक्तीच्या वेळचे बँड वेतन एकत्रितरित्या विचारात घेऊन पे मॅट्रिक्समधील स्तरांचे किमान वेतन निश्चित केले आहे. यामुळे यापुढे कर्मचाऱ्यांचा दर्जा पे मॅट्रिक्समधील स्तरावरून ठरेल. सहाव्या वेतन आयोगात 19 वेतन संरचना विहित करण्यात आल्या होत्या. त्यास अनुसरून सातव्या वेतन आयोगाच्या सुधारित वेतन मॅट्रिक्समध्ये एकूण 19 वेतन स्तर आणि या 19 वेतन स्तरांकरिता 1 ते 40 पर्यंत वेगवेगळे वेतनवाढीचे टप्पे विहित करण्यात आले आहेत. सुधारित मॅट्रिक्समध्ये वेतनवाढीचा दर 3% आहे. सातव्या वेतन आयोगाच्या शिफारशींच्या अनुषंगाने केंद्र शासनाने स्वीकारलेले सुधारित वेतन संरचनेचे विवरणपत्र पुढील प्रमाणे आहे. वेतन निश्चितीचा गुणांक. सातव्या वेतन आयोगामध्ये सर्व गटातील अधिकारी कर्मचाऱ्यांकरिता दिनांक 1/1/2016 रोजीचा वेतन संरचनेतील मूळ वेतनाच्या म्हणजेच वेतन बँडमधील वेतन अधिक ग्रेड वेतन 2.57 पट हा वेतन निश्चितीचे सूत्र विहित करण्यात आले आहे. वार्षिक वेतनवाढ, इन्क्रिमेंट हाईक. वार्षिक वेतनवाढीचा दर 3% कायम ठेवण्यात आला आहे. वेतन निश्चिती दिनांक 1/1/2016 म्हणजेच वेतन आयोगाच्या अंमलबजावणीच्या दिनांकास कर्मचाऱ्याच्या मूळ वेतनाला 2.57 ह्या गुणांकाने गुणून येणारी रक्कम पूर्ण रुपयात नसल्यास नजीकच्या पूर्ण रुपयात घेऊन त्या कर्मचाऱ्याच्या ग्रेड वेतनाशी निगडीत वेतन स्तरामध्ये दर्शवलेल्या वेतनाच्या टप्प्यावर निश्चित करण्यात येईल. सुधारित आश्वासित प्रगती योजना. समितीने या योजनेमध्ये संघटित अ गटातील पदे वगळता सर्व संवर्गांना आणि पदांना सहाव्या वेतन आयोगाच्या शिफारसीनुसार 10, 20 व 30 वर्षांच्या सेवेच्या निकषानुसार लागू करण्याची शिफारस केली आहे. यामध्ये लाभ घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची वेतन निश्चिती लगतच्या पुढील वेतन स्तरामध्ये पदोन्नतीच्या वेतन निश्चितीच्या नियमानुसार करण्यात येईल. सुधारित आश्वासित प्रगती योजनेअंतर्गत लाभाच्या पात्रतेसाठी गोपनीय अहवालाच्या प्रतवारीच्या निकषात सुधारणा करण्यात आली असून सदर प्रतवारी चांगला वरून अत्यंत चांगला करण्यात आली आहे. जे कर्मचारी सेवेच्या पहिल्या 20 वर्षात आश्वासित प्रगती योजना किंवा पदोन्नतीसाठी निर्धारित केलेल्या गोपनीय अहवालाच्या प्रतवारीचे निकष पूर्ण करणार नाहीत त्यांना वेतनवाढी देण्यात येऊ नये अशी शिफारस आयोगाने केली आहे. मुख्यालय व क्षेत्रीय संवर्गात समकक्षता. आयोगाने मुख्यालय व क्षेत्रीय कार्यालयातील पदांमध्ये समकक्षता ठेवण्याची शिफारस केली आहे. उदाहरणार्थ सहाय्यक लघुलेखक. संवर्ग पुनरीक्षण. आयोगाने गट अ संवर्गाच्या पुनरीक्षण कार्यपद्धतीत सुधारणा करण्यात यावी असे सुचविले आहे. भत्ते, अलाउन्सेस कोणते आहेत? आयोगाने एकूण 52 भत्ते रद्द केले असून अन्य 36 भत्त्यांची स्वतंत्र वर्गवारी न ठेवता ते विद्यमान किंवा नव्याने प्रस्तावित केलेल्या भत्त्यामध्ये समाविष्ट केलेले आहेत.
घरभाडे भत्ता, हाऊस रेंट अलाउन्स. सातव्या वेतन आयोगामध्ये मूळ वेतनात सुधारणा करण्यात आली असल्याने एक्स, वाय आणि झेड वर्गवारीतील शहरांसाठी घरभाडे भत्त्याचा दर सुधारित वेतनाच्या 24, 16 आणि 8% याप्रमाणे मंजूर करण्याची शिफारस केली आहे. महागाईच्या भत्त्याचा दर 50% पेक्षा अधिक होईल तेव्हा घरभाडे भत्त्याचा दर अनुक्रमे 27, 18 आणि 9% होईल. तसेच ज्यावेळी महागाई भत्ता 100% पेक्षा अधिक होईल त्यावेळी हेच घरभाडे भत्त्याचे दर अनुक्रमे 30%, 20% आणि 10% होईल. संगणक अग्रिम व घरबांधणी. सर्व व्याजरहित अग्रिमे रद्द करण्यात आली आहेत. व्याज आकारणी करण्यात येणाऱ्या अग्रिमांपैकी वैयक्तिक संगणक अग्रिम व घरबांधणी अग्रिम हे दोन अग्रिमे चालू ठेवण्यात आली असून घरबांधणी अग्रिमाची मर्यादा रुपये 7.5 लक्षवरून रुपये 25 लक्ष करण्यात आली आहे. कर्मचारी गट विमा योजना. वेतन आयोगाने गट विमा योजनेच्या प्रीमियमच्या आणि विमा संरक्षणाच्या रकमेत पुढील प्रमाणे सुधारणा करण्याची शिफारस केली आहे. निवृत्ती वेतन योजना व सेवानिवृत्ती उपदान. सातव्या वेतन आयोगाने दिनांक 1/1/2016 पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांचे निवृत्ती वेतन निश्चित करण्यासाठी दोन प्रकारची सूत्रे विहित केली आहेत. त्यामुळे पूर्वी सेवानिवृत्त झालेल्या व तितक्याच वर्षांची त्याच वेतन श्रेणीत सेवा करून आता दिनांक 1/1/2016 रोजी व त्यानंतर सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या निवृत्ती वेतनात समानता राहील. जे कर्मचारी दिनांक 1/1/2016 पूर्वी सेवानिवृत्त झालेले आहेत अशा निवृत्ती वेतनधारकांची वेतन निश्चिती ज्या वेतन संरचनेत ते सेवानिवृत्त झाले आहेत त्यास अनुरूप वेतन मॅट्रिक्समधील स्तराच्या किमान वेतनावर करण्यात यावी. त्यानंतर असुधारित वेतन संरचनेतील वेतनवाढीची संख्या विचारात घेऊन वेतन मॅट्रिक्समधील स्तरामध्ये प्रथम मानीव वेतन निश्चित करण्यात यावे. अशा रकमेच्या 50% रक्कम हे सुधारित निवृत्ती वेतन राहील. सुधारित निवृत्ती वेतनाची परिगणना करण्यासाठी विद्यमान निवृत्ती वेतनास 2.27ने गुणल्यानंतर येणारे विद्यमान मूळ निवृत्ती वेतन ठरेल. या दोन्ही पर्यायाद्वारे परिगणना केल्यानंतर जे निवृत्ती वेतन अधिक असेल ते त्या निवृत्ती वेतनधारकास अनुज्ञेय ठरेल. आयोगाने उपदानाची मर्यादा रुपये 10 लक्ष वरून रुपये 20 लक्ष करण्याची शिफारस केली आहे. तसेच ही मर्यादा जेव्हा महागाई भत्त्यामध्ये 50% वाढ होईल तेव्हा 25% वाढविण्याची शिफारस केली आहे.
मृतांच्या नातेवाईकास एकरकमी सानुग्रह अनुदान. संरक्षण दलाप्रमाणे नागरी सेवेतील कर्मचाऱ्यांनाही या योजनेचा लाभ देण्यात येऊन त्याच्या दरातही सुधारणा करावी अशी शिफारस केली आहे. नवीन निवृत्ती वेतन योजना. आयोगाने नवीन निवृत्ती वेतन योजनेच्या तक्रारी विचारात घेऊन योजनेच्या कार्यपद्धतीत सुधारणा करण्याचा तसेच यामधील अडचणी दूर करण्यासाठी अत्यंत कार्यक्षम तक्रार निवारण यंत्रणा उभी करण्याची शिफारस केली आहे. धन्यवाद.
अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर GR तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपणापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.